हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते Telly Gappaमध्ये. लवकरच गणेशोत्सव येतोय आणि त्याची तयारी सुरू झालेली आहे. तर सन मराठीचा परिवार सुद्धा यावर्षी गणपती बाप्पांचं स्वागत करणार आहे आणि त्याचा सोहळा आणि त्याची तयारी आता सुरू आहे. त्यानिमित्ताने आपल्यासोबत तुम्हाला सगळ्यांचे लाडके कॉन्स्टेबल मंजूचे सत्या आणि मंजू आहेत. तुम्हा दोघांचं स्वागत आहे. कसे आहात?
मस्त.
मस्त. तू कशी आहेस?
मजेत. अं, खूप थकलेले दमलेले असे दिसताय. काय काय सीन?
डान्स डान्स रिहर्सल्स मधून आलोय जस्ट, त्यामुळे थकलेला नाही आहे मी, पण थोडंसं घाम आलं.
येस.
ओ ओके. तर ही तयारी कधीपासून सुरू आहे?
तयारी गेल्या दोन आठवड्यांपासून तयारी सुरू आहे. सेटवरच आम्ही रिहर्सल करत होतो. चेतन नानू सर कोरिओग्राफर आहेत, त्यांचे असिस्टंट्स भावना आहे, ते आम्हाला व्हिडिओज शेअर्स करत करत होते.
हम्म.
ऑनलाईन आमची प्रॅक्टिस सुरू होती, पण आता इथे आम्ही लाईव्ह प्रॅक्टिस करतोय.
हा,
सो सुरू आहे तयारी.
आम्ही टेकच्या मध्ये मध्ये केले प्रॅक्टिस थोडी, पण ऑन स्टेज अजून व्हायची आहे, तर थोडासा नर्वसनेस आहे अजून, पण करूच बेटर.
गणेशोत्सव म्हणजे काय तुमच्यासाठी? काय हा खास उत्सव?
गणेशोत्सव म्हणजे बाप्पाला आणणं, त्याची पूजा करणं आणि खरं तर मला असं वाटतं की गणपती बाप्पा हा सगळ्यांचा लाडका देव आहे
<laughs>
येस.
आणि त्यामुळं ना की एक दुरावा नाही आहे इतर देवांमध्ये. म्हणजे मी असं हे नाही करत आहे, पण इतर देवांमध्ये आपण खूप सिरियसली देवाला हे करतो, पण बाप्पा असा आपला देव वाटतो.
हो हो.
त्यामुळं गणेशोत्सव सगळ्या महाराष्ट्रात खूप मोठ्यानं साजरा केला जातो असं मला वाटतं.
आठवण सांगू शकते मी की माझ्या घरी गणपती, माहेरी माझ्या, तर छोटंसं गाव आहे ते, प्रत्येक गल्लीत एक एक मंडळ असायचं आणि त्यात तिथं नाटक असायचं, तर ते आम्ही आवर्जून रात्री जाऊन बघायचो, रात्री उशिरापर्यंत बाहेर फिरायचो.
हा हा.
तर ते मी आता मिस करते की मजा यायची त्यावेळेस.
त्या आता दोघांच्या घरी गणपती वगैरे असतात की कसं?
हो, सात दिवसांचा गणपती असतो आमच्या घरी.
तुझ्याकडे असतो गणपती? तुझ्याकडेही हो. अरे वा, तर तयारी सुरू झाली आता?
तयारी सुरू झाली असेल.
झाली आहे.
तुम्हाला वेळ नाही ते.
मला आम्हाला वेळ नाही आहे, सिरियल सुरू झाल्यापासून वेळ मिळत नाही आणि जरी गेलो गणपतीत घरी तरी दोन तीन दिवसात लगेच परत यावं लागतं अर्थातच.
हा
पण आम्ही सेटवर गणपती बसवतो, सेटवर बाप्पाची पूजा करतो आणि जसं माझं घरचं कुटुंब आहे तसं सेटवरचंही माझं कुटुंब आहे.
हा.
सो आम्ही धमाल, बाप्पा कुठलाही असला तरी बाप्पा आपला असतो.
तुझं कसं असतं, सुट्ट्या मिळाल्या तर वेळ देता येतो, नाहीतर?
तिला तर माझ्याहून जास्त सुट्ट्या मिळत नाहीत. एक वेळ मला सुट्ट्या मिळतात पण तिला नाही मिळत.
अरे हो. <laughs> मोदक वगैरे आवडतो कसं काय?
मोदक कुणाला नाही आवडत नाही.
मोदक कोणाला आवडत नाही ते मला सांगा. मोदक, त्याच्यावर तूप, कोणाला कोणाला नाही आवडत ते?
हा, वा वा वा. <laughs> चला, म्हणजे एक रॅपिड फायर खेळतोय आपण. जर तुमचं उत्तर यस असेल ना तर तुम्हाला यस नाही गणपती बाप्पा मोरया म्हणायचं.
ओके
नो असेल तर you can say no.
Okay.
Okay,
ठीक आहे. फर्स्ट क्रश गणपती मंदिरात भेटली होती का किंवा दिसली आहे का, कसं काय?
नो. मंदिरात फक्त बाप्पाला बघायला जातो, मंदिराच्या बाहेर पोरींना बघतो.
मंदिराच्या बाहेरच विचारले रे.
मंदिराच्या मंदिरात ना, पण आवारात नाही ना, मंदिराच्या आवार
हा नाही.
मंदिराच्या
बाहेर
सोडून.
आवारात.
आवारात बघितले नाही. साधा आहे मुलगा.
हो, खूप. मोदक चुकून खाली पडलाय तरी तो उचलून खाल्लाय का?
हो अरे
गणपती बाप्पा मोरया.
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 गणपतीची आरती फोनवर पाहून ब- बोललीये का?
नाही, पाठ आहे.
नाही नाही पाठ आहे.
ओ वाव. विसर्जन विसर्जनाच्या वेळी रडलायत का?
हो, लहानपणी रडलो होतो मी एकदा, मला आठवतं.
हा.
मंडळाचा गणपती आमचा दरवर्षी असतो, मला जायला मिळत नाही आता, पण जेव्हा मी लहान होतो तेव्हा मी खूप अटॅच होतो मंडळाशी आणि किंवा बाप्पाशीच. तर एकदा आम्ही, मला आठवतं की मिरवणूक होती आणि पूर्ण पावसात भिजत पाऊस होता आणि ढोल पथक होतं, तर ढोल पथक सगळे पावसात वाजवत होते, आम्ही पावसात नाचत होतो आणि असंच पावसात जाऊन आम्ही विसर्जन केलं.
हम्म.
तर त्या दिवशी खूपच सगळं इंटेन्स झाल्यामुळे कदाचित मी मला रडू आलं.
रड. तेवढे आपण ना बाप्पाशी जोडलेलो असतो, माणसासारखा तो म्हणजे प्रिय असतो. गणपतीच्या नावावर सुट्टी घेतलीये का?
हो, शाळेत असताना.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
आता आताच मिळत नाहीये फक्त.
हो, आणि आता काही रिझन दिलं तरी.
इथं मिळाली असती तर इथेही घेतली असती.
घेतले असते.
गणपती डेकोरेशनला दुसऱ्यांच्या आयडिया चोरल्यात का?
नाही, मी आयडियाज द्यायचो.
ओ wow.
I am brilliant one, smart.
मोदकापेक्षा पुरणपोळी भारी वाटते का?
Ganpati Bappa Morya.
हा
हो, तुला पुरणपोळी आवडते? अरे वा.
मला पुरणपोळी जगात कुठल्याही पदार्थाच्या तुलनेत सगळ्यात जास्त पुरणपोळी आवडते.
नाही, मला दोन्ही चूज नाही करू शकणार.
नाही. डेकोरेशन करताना भांडणं वगैरे झाली आहेत का? लक्षात आहे?
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
पण कोण भांडखोर कोण असं बघायला गेलं दोघांमध्ये, जर समजा ते गणपतीचं वेगळं, पण असं बघायला गेलं आता बरेच वर्षांची तुमची मैत्री पण आहे असं कर.
आमच्या दोघात भांडखोर कोण आहे जास्त?
हा
हो.
ठीक आहे, मला कळलं कोण आहे, तुम्हालाही कळलं. गणपतीत वर्क फ्रॉम होम जर समजा असतं तर ते प्रोडक्टिव्ह असेल का?
नाही, नसेल.
नसेलच.
प्रोडक्टिव्ह नाही,
बाप्पा घरी असताना कुठंच लक्ष लागणार.
मग ते प्रोडक्टिव्ह असेल, द्यायलाच हवं वर्क फ्रॉम होम.
अच्छा.
हा, तसं म्हणतात, तसं असं.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोदकासाठी डाएटचा त्याग केलाय का?
हो बाप्पा मोरया.
हो, गणपती बाप्पा मोरया.
एक छोटीसा मी तुम्हाला एक लेटर देईन, त्यावरून तुम्हाला गणपती आणि ह्या गणेशोत्सवाबद्दलचं वर्ड पूर्ण करायचं आहे. लेटरवरून वर्ड पूर्ण वर्ड
लेटरवरून ओके.
वर्ड करायचं.
सांगायचा एखादा. <clears throat> ठीक आहे, चला. ढ,
ढोल.
नाईस. अ,
आरती,
म, आ, ल.
मोदक,
ल.
लाडू.
हो
नाईस नाईस नाईस. म.
म झालं ना आता.
मग
म झालंय?
हो.
हो, म झालंय.
मग झालं. मोदक परत एकदा.
न.
न
नारळ.
हा. ह.
ह हराळी.
हा हा.
हा हा करेक्ट.
व.
वात.
हो. आता शेवटचं क. क क.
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 येते येते.
क.
क.
बघ, त्याशिवाय आपली पूजाच अपूर्ण असते, त्याच्यापासून सुरुवात होते.
हा, कापूर.
कापूर
कापूर,
कापूर.
कापूर
कुंकू.
हा, कुंकू.
कापूर कुंकू.
येस, thank you एवढा वेळ दिलात आणि आमच्यासोबत गेम खेळात. मला हे ऐकायला आवडेल की सध्या मालिका ज्या वळणावर आहे, तर मालिकेत पुढे काय बघायला मिळणार आहे आणि तुमची ही सगळं ऑन सेट ऑफ स्क्रीन सगळी बॉन्डिंग कशी सुरू आहे, प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, अ, ह्यावर मला बोलावंच लागेल. आता रिसेंटली आमच्या मालिकेत अ, खूप अ, अडचणीचा काळ दाखवला होता आम्ही आणि त्यामुळे प्रेक्षकांचं खूप असं म्हणणं होतं की खूप निगेटिव्ह प्रोमो होत आहेत आणि खूप आम्हाला त्रास होतोय.
येस,
तर आम्हाला तुम्हाला अजिबात त्रास द्यायचा नाही आहे. आम्ही जे काय करतो ते तुमच्या मनोरंजनासाठीच करतोय. आणि खूप प्रेक्षकांनी अशा कमेंट केल्या की सत्या मंजूला फिरायला पाठवा, सत्या मंजूला फिरायला पाठवा. तर एक्झॅक्टली काय घडणार आहे सत्या मंजूबद्दल ते मी सांगू शकत नाही, पण आमचा रोमॅन्स तुम्हाला नक्की बघायला मिळणार आहे.
वाव,
त्यामुळे बघत राहा constable manju रोज रात्री साडेआठ वाजता फक्त आपल्या Sun Marathi.
आम्ही एक्सायटेड आहोत आणि प्रेक्षकांनाही मजा येणार आहे. Thank you so much. तुम्ही हा गणेशोत्सव एन्जॉय करा. Thank you.
Thank you so much. Thank you.